नमस्कार, krushi Talkies या चॅनलवर सर्वप्रथम सर्वांचे स्वागत.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण झिरो झिरो पन्नास या खतामधून कोणकोणते अन्नद्रव्ये हे आपल्या पिकास उपलब्ध होत असतात व ती किती प्रमाणात उपलब्ध होत असतात, तसेच या खताचा वापर हा आपल्या पिकास कोणत्या अवस्थेमध्ये करावा व किती प्रमाणात केल्याने आपल्या पिकास चांगले फायदे होतात व ती कोणकोणती फायदे होत असतात याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी krushi Talkies चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण तेरा झिरो पंचेचाळीस या खताचे फायदे व त्याची वापरण्याची योग्य पद्धत याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतलेली होती. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता. मित्रांनो, झिरो झिरो पन्नास हे एक विद्राव्य खत म्हणजेच शंभर टक्के पाण्यात विरघळणारे खत आहे व या खताचा वापर आपण आपल्या पिकास फवारणीद्वारे पण करू शकतो, तसेच ड्रीपद्वारे पण करू शकतो. आणि झिरो झिरो पन्नास या खतामधून दोन अन्नद्रव्ये हे आपल्या पिकास उपलब्ध होत असतात. त्यामध्ये पहिले अन्नद्रव्य म्हणजे पोटॅश व दुसरे अन्नद्रव्य हे सल्फर. हे दोन अन्नद्रव्य हे आपल्या पिकास उपलब्ध होत असतात. तसेच या खतामध्ये पोटॅशियम हे पन्नास टक्के असते व सल्फर हे साडेसतरा टक्के असते, त्यामुळे या खतास पोटॅशियम सल्फेट असे म्हणतात. मित्रांनो, झिरो झिरो पन्नास या खतामध्ये सल्फर असल्यामुळे हे आपल्या पिकाच्या मुळीवर बुरशी असेल तर तिच्यावर नियंत्रण करून पिकास अन्नद्रव्य ग्रहण करण्यासाठी चालना देते व या खतामध्ये पोटॅशचे प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या पिकाच्या फळाची फुगवण, चमक, गुणवत्ता ही चांगले करण्याचे काम हे पोटॅश करत असते. तसेच पिकास मजबूत बनवून रोगास लवकर बळी पडून देत नाही. त्याचबरोबर फळाची व तेलवर्गीय बियांची गुणवत्ता व वजन वाढवण्याचे काम हे पोटॅश करत असते. तसेच डाळिंब बागेत रेस्ट पिरियडमध्ये या खताच्या एक ते दोन फवारण्या घेतल्यास पानावरील भुरी रोगासारख्या बुरशीजन्य रोगाचे नियंत्रण करण्यास मदत होते व पानातील स्टोरेज हे काडीमध्ये स्टोअर होण्यास मदत करत असते. तसेच कांदा पिकामध्ये शेवटची फवारणी ही या खताची घेतल्यास कांद्याच्या पातीतील सर्व रस कांद्याच्या कंदामध्ये साठवण्यास मदत करत असते. मित्रांनो, झिरो झिरो पन्नास हे खत आपल्या मार्केटमध्ये एक किलो, पाच किलो, पंचवीस किलो पॅकिंगमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे उपलब्ध होत असते व या खताचा वापर आपण सर्व प्रकारच्या भाजीपाला पिकास व फळवर्गीय पिकास तसेच तेलबिया वर्गीय पिकास आपण करू शकतो. आणि या खताचा वापर आपण आपल्या पिकाच्या परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये म्हणजेच पिकाच्या शेवटच्या टप्प्यात फुगवणीसाठी व फळाला चमक येण्यासाठी व फळाचे वजन वाढवण्यासाठी झिरो झिरो पन्नास या खताचा वापर हा फवारणीद्वारे किंवा ड्रीपद्वारे करणे गरजेचे असते. आणि या खताचे फवारणीद्वारे प्रमाण हे पिकाचा प्रकार व त्याच्या वाढीच्या अवस्थेनुसार वापरावे. साधारणतः पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा एक ते दोन किलो प्रति एकराला फवारणीसाठी वापरावे. तसेच झिरो झिरो पन्नास या खताचे ड्रीपद्वारे प्रमाण हे पिकाचा प्रकार व त्याच्या वाढीच्या अवस्थेनुसार एक ते पाच किलो प्रति एकराला वापरावे. जसे की फळबागेमध्ये म्हणजेच ज्या पिकामध्ये झाडाची संख्या ही साडेतीनशे ते चारशे आहे अशा पिकास ड्रीपने दोन ते तीन किलो वापरावे. व भाजीपाला म्हणजेच ज्या पिकामध्ये रोपाची संख्या जास्त असते अशा पिकास ड्रीपने तीन ते पाच किलो वापरावे. अशा प्रकारे मित्रांनो झिरो झिरो पन्नास या खताचा वापर करावा. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट हे आपणास या खताचा वापर हा फळ परिपक्वता म्हणजे फुगवण अवस्थेमध्ये केल्यास फळाची फुगवण चांगल्या प्रकारे होऊन फळास गोडी, वजन, चमक चांगली होण्यास मदत होईल. पुढील व्हिडिओमध्ये आपण कॅल्शियम नायट्रेट या खताचे फायदे व त्याची वापरण्याची योग्य पद्धत याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही कृषी टॉकीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आणि हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.